मित्रांनो, तर आज आपण 2 ट्रेड केलेत. ओके, पहिला ट्रेड आपला गोल्डमध्ये एक्झिक्यूट झाला, ज्यात आपण 100 पिप्स घेतले. सकाळी 4-4:30ला आपण मुवमेंट कॅप्चर केलेली ती. टेलिग्रामवरती एंट्री एक्झिट सकट सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं बघायला मिळतील बिग बुल क्लबवरती. त्यात 100 पिप आणि नंतर ना आत्ता संध्याकाळी आपण 60 ते 70 पिप्स रॅली कॅप्चर केली. म्हणजे टोटल एका दिवसात आपल्याला 180 पिप्स अचीव झालेत. 180 पिप म्हणजे जर तुम्ही गाईज एका स्टँडर्ड लॉटनी जर ट्रेड करत असताना तर तुम्हाला 1,70,000चं समथिंग काहीतरी प्रॉफिट झालं असतं. सो 180 पिप्स आपण डेली अर्न करतोय. तसंच आपण निफ्टीमध्ये पण सकाळी ट्रेड केलेला. निफ्टीत आपले जास्त नाहीत, 25 पॉईंट अर्न झाले. लाईव्ह स्ट्रीमवरती आपण 25 पॉईंटची रॅली कॅप्चर केली सगळ्यांसमोर आणि त्यात झालेले प्रॉफिट मी तुम्हाला इथं दाखवतो. ओके, 1750 असे काहीतरी प्रॉफिट झालेत सगळ्यांना. अजून एक गोष्ट काय तुम्हाला अशी सांगायची होती मला की आज मी सकाळी साधारण 3 वाजता उठलेलो बरं का. आज सोमवार होता, श्रावणी सोमवार चालू आहेत, तुम्हाला तर माहीतच आहे की सोमवार म्हणजे आपण सकाळी उठून कुठं जातो भाई, यवतेश्वरला जातो. तिथं काय असतं, अभिषेक घालतो, सगळ्या गोष्टी. दर सोमवारी हेच रुटीन चालू असतं. तर आज आम्ही गेलो आणि झाली पूजा वगैरे झाली, प्रार्थना झाली आणि नंतर ना आम्ही खाली येत होतो आणि तुम्ही बघितलंच असेल की मी आणि माझा मित्र फोर व्हीलरमध्ये डिस्कशन करत होतो आणि डायरेक्ट मला घाटाच्या एकदम कोपऱ्यावरती, म्हणजे जो कट्टा असतो त्या कट्ट्यावरती भाई डायरेक्ट मला बिबट्या दिसला. हा जो माझ्या समोर टेबल आहे, आता तुम्हाला दिसेल नाही दिसेल I don't know, पण त्या टेबलावर जर बसला असता ना भाई, अख्खा टेबल झाकून गेला असता. खूप मोठा बिबट्या होता. पहिल्यांदा जेव्हा भाई असं बघितलं ना इन्स्टंटली त्याला, तर मला असं झालं की आई शपथच, म्हणजे घाबरलो मी 2 मिनिटासाठी. नंतर ना व्यवस्थित बघितलं आणि तुम्ही व्हिडिओत पण बघितलं असेल, मी इन्स्टाला स्टोरी टाकली, त्यात व्हिडिओत पण बघितलं असेल की तो थांबलाय. लिटरली मी व्हिडिओ काढायच्या आधीपासून तो थांबलेला तिथं, कारण एकदम जर बिबट्याच्या अंगावरती अशी लाईट वगैरे पडली ना तर तो त्याला वाटतं की लांब आहे ती लाईट, तर त्यानं तो थांबतो. तर तो थांबलेला आणि भाई नंतर मी असा विचार केला की भाई काय क्रिएटिव्हिटी आहे, म्हणजे देवानी काय सुंदर बनवलंय रे. म्हणजे भीती वाटत होती मला, 100% भीती वाटत होती. पण नंतर ना हा पण विचार आला की भाई काय बनवलंय यार देवाने एवढं सुंदर. म्हणजे तो तिथं बसलेला ना कट्ट्यावरती गाईज, तर मला असं वाटत होतं की भाई काय जरा पण मुवमेंट नाही, एकदम असा स्टिक. आणि असं वाटत होतं काहीतरी खेळण्यातली कुठली तरी गोष्ट येऊन अशी कोरीव गोष्ट खेळण्यातली, जसं आपण बाहुला बघतो ना तोच असा ठेवलाय. आई शपथ, एवढा खतरनाक भारी दिसत होता.
विषयच नाही भाई. तुम्ही जर कधी बघितला ना तर तुम्हाला पण हे माझे शब्द आठवतील की खरंच देवाने खूप क्रिएटिव्ह गोष्टी बनवल्यात. त्यातलं म्हणजे माणूस असेल, माणसाला पण किती हे सुंदर सगळं बनवलंय. प्रत्येक यार, प्रत्येक प्राण्याचं काही ना काहीतरी वेगळं आहे. तर खूप घाबरलेलो मी, खूप घाबरलेलो, बट इन the end मला भारी वाटलं. म्हणजे ॲटलिस्ट म्हणजे मी हा विचार करत होतो की साताऱ्यात आपण राहतोय आणि आपण एकदा पण बाबा बिबट्याला बघितलं नाही, तर फायनली यार कधीतरी आपल्याला बघायचा चान्स भेटू दे. वरती निवांतला असताना मी आणि मनोज हे डिस्कशन करत होतो आणि खाली आलो आणि समोर बिबट्या दिसला भाई, खतरनाक. बिबट्याचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला इथं दाखवतो, तुम्ही पण बघा. आणि जर तुम्ही बघितला असेल बिबट्या याच्या आधी कधी, तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगू शकता तुमचा एक्सपिरियन्स कसा होता. बाकी आता आपले डेली व्लॉग्स अशा प्रकारे चालू होणार आहेत, तर तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. मी डेली माझे जे ट्रेड्स आहेत ते मी तुम्हाला दाखवेन, सगळ्या गोष्टी लाईव्ह दाखवेन गाईज. ओके, आणि मला पण मज्जा येईल तुमच्यासोबत गप्पा मारायला. अँड हा मला एक्सपिरियन्स तुम्हाला शेअर करावासा वाटला आजचा. आज सोमवार पण आहे, सो आजपासून आपण व्लॉगिंगला चालू करतोय. हा व्लॉग पूर्ण मोठा असणार आहे, डायरेक्ट यात काही कट नसणार आहे, काही नाही. जे आहे ते सकाळपासून आम्ही जे ज्या गोष्टी फॉलो करतो त्या त्या गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. ठीक आहे, मी इंस्टावरती कंटिन्यू पोस्ट टाकत असतो, तुम्ही चांगले रिप्लाय देता. व्हिडिओज पण आपले आता हळूहळू का होईना बूस्ट व्हायला लागलेत. मी जे प्रॉफिट्स दाखवतो गाईज ते सगळं रिअल दाखवतो. स्टुडंट्स आपले लाईव्ह स्ट्रीमवरती डेली प्रॉफिट काढत असतात, तुम्हाला माहिती आहे. तर हे सगळे रिअल प्रॉफिट आहे, इथं कुठलाही फेक गोष्टी तुम्हाला मी दाखवत नाही. ओके, सो बस फायनली हा आजचा व्लॉग आपण एंड करूया. परत आपण उद्याचं रुटीन काय असणार आहे मी तुम्हाला दिवसभरात सगळं दाखवतो. हे फक्त एक इंट्रोडक्शन होतं. आत्ता रात्रीचे 10 वाजलेच, अजून बाई मी उपवास पण नाही सोडलेला. आत्ता घरी जाऊन जेवणार. अजूनपर्यंत मी ट्रेडिंग करत होतो, ट्रेड शोधत होतो, स्टुडंट्सला देत होतो. मी इथं प्रीमियम ग्रुपचं पण तुम्हाला एक दाखवतो की बाबा प्रीमियम ग्रुपमध्ये मी कशा प्रकारे ट्रेड्स देतो, ते पण तुम्ही बघा. तर अशा प्रकारे आपण ट्रेड देतो, रोज ट्रेडिंग जर्नी आपली चालू असते. तर लवकर लवकर या, ज्यांना ट्रेडिंगमध्ये इंटरेस्ट आहे लवकर या, आम्हाला जॉईन व्हा. आमचा बिग बुल क्लब जो आहे तो तुम्ही जॉईन करा. तुम्हाला काही करायचं नाही, तुम्हाला फक्त अकाउंट ओपन करायचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी इवन ट्रेड्स देण्यापासून सगळ्या गोष्टी मी मॅनेज करत असतो guys. Okay, so in the end काय, इन the end मी तुम्हाला एवढंच सांगेन की रिअल ट्रेडर बनायचं आपल्याला, सगळ्यांनी एकत्र राहावं. आपली जर्नी खूप मोठी असणार आहे गाईज, खूप पुढं जायचं आहे, खूप प्रगती खूप पुढं जायचं आहे, खूप प्रगती करायची आहे आणि सगळ्यांना प्रॉफिटेबल बनवायचं आहे. ओके, कारण पैसा हा माझा नाही आहे, हा शेअर मार्केटमधल्या म्हणजे शेअर मार्केट हा एक समुद्र आहे. ओके, आणि त्यातून हा सगळा पैसा येणार आहे, कोणाच्या घरातून पैसा नाही येणार. सो सगळ्यांनी कमवा, सगळ्यांनी प्रॉफिट कमवा. Bye bye everyone. उद्या परत मी तुम्हाला डेलीचा सगळा व्लॉग दाखवतो की आपण कशा प्रकारे डे स्पेंड करतोय. Okay, bye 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 bye. आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला रोज व्हिडिओ बघायला मिळतील. ओके, आणि रोज एक्सायटिंग असणार आहेत. सकाळी जिमपासून तुम्हाला सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेन. Okay, so be real one guys, bye.